आता ही आकृती नीट आपल्या कागदावर काढून घ्या आणि त्या आकृतीचं क्षेत्रफळ किती आहे ते त्याच्यासमोर लिहा. कोणाकोणाचं झालं हात वर करा. हात खाली करा. सुमित सांग किती आहे?
5 चौरस एकक.
5 चौरस एकक. यापेक्षा वेगळं कोणाचं आहे? स्वप्नील. स्वप्नील सांग.
5.5 चौरस एकक.
हा,
5.5 चौरस एकक.
आणखी वेगळं कोणाचं आहे? तुझं आहे, सांग.
6.5 चौरस एकक.
अजून वेगळं? प्रांजल.
4.5 चौरस एकक.
4.5 चौरस एकक. अजून किती?
4 चौरस.
4 चौरस एकक. स्वप्नील, कसं केलंस हे सांग. कसं केलंस सांग.
हा एक चौरस, हा एक चौरस आणि हा एक चौरस.
किती झाले?
3.
3.
आणि इतका भाग कापला आणि इथे झाला ते
कुठे? हां,
4 ना इथला भाग कापला आणि 5.
असं केलंस? ठीक आहे, छान. सपना, ये, कसं केलंस?
इथून कापला, इथं लावला.
किती झालं सगळं? मोज.
इथून अर्धा कापला.
हां, कुठून?
इथून कापला.
तिथे जोडलं. आणि मग किती झालं सगळं? मोज ना.
6 चौरस एकक.
6 चौरस एकक. तू तर 6.5 सांगितलं होतंस. जा बाई, जा. प्रांजल, चल ये.
3 चौरस एकक नाही, 4 नाही, 4.
हा किती आहे सगळा?
1
1 आणि
8.
अर्धा आहे. ठीक आहे, जा बस. माया, कसं केलंस सांग.
यो या एक चौरस ना, यो एक चौरस ना, एक चौरस.
किती झाले सगळे ते?
3 चौरस ना, यो अर्धा ना, यो अर्धा.
म्हणून 4 झाले. ठीक आहे, चल बेस, ये जागेवर. सुमित, सांग.
हा एक चौरस, दोन, हा तीन, इथून कापला ना इथे बसवला. चार चौरस, हा इथला इथे बसवला. पाच.
5 चौरस. तू हा इथे बसवायला सांगतेस ना, मग हा तुकडा इथे बरोबर बसेल का रे? बसेल, सारखाच आहे म्हणजे हा इकडला भाग आणि हा त्रिकोण हे सारखंच आहे. अजूनही कालच्यासारखी स्थिती दिसतेय, अजूनही आयतीकरणावर काही मुलं जात नाहीये. आता मी करून दाखवतो बघा. हा, ही आपली पूर्ण आकृती आहे की नाही? हा एक आयत तयार झाला ना, एवढा झाला की नाही? या आयताचं क्षेत्रफळ किती चौरस आहे?
3 चौरस.
3 चौरस एकक आहे, बरोबर? आपल्या आकृतीत त्याचा किती भाग आहे?
अर्धा.
अर्धा. मग तीनाच्या अर्धा किती?
दीड.
किती?
दीड.
1.5. मी लिहितो इथे. हा, 1.5 चौरस एकक. हा किती आहे?
अर्धा.
अर्धा काय?
चौरस एकक.
अर्धा चौरस एकक. अर्धा चौरस एकक. आता इथे राहिले किती?
3.
मोजा बरं. 1 चौरस एकक,
1, 2 चौरस एकक, 3 चौरस एकक,
3, 3 आणि अर्धा
3.5.
3.5 चौरस एकक, आणि हा 1.5 चौरस एकक, म्हणजे किती झाले?
6 चौरस, 5 चौरस एकक.
5 चौरस एकक झाले ना. इकडे सुमितचं पण उत्तर आले 5 चौरस एकक, होय की नाही? स्वप्नीलने 5.5 चौरस एकक आपल्या उत्तर सांगितलं, पण इथे आल्यावर किती सांगितलं? 5 चौरस एकक.
त्यांचं दोघांचे उत्तर 5 चौरस एकक आहे आणि माझंही उत्तर 5 चौरस एकक आहे. त्यांनी केलं तसंही चालतं आणि मी जसं काढलं उत्तर तसंही चालतं.
वाडकर साहेब, एकच प्रश्न सोडवताना मुलं कसा वेगवेगळा विचार करतात हे त्यांनी दिलेल्या उत्तरांवरून लक्षात येतं बघा. मग ते उत्तर बरोबर असो नाहीतर चुकीचं.
म्हणजे बरोबर उत्तरातून मुलांनी कसा विचार केला एक वेळ समजेल, पण चुकीच्या उत्तरात कसला आला विचार?
म्हणजे असं की या मुलांनी दिलेली ही वेगवेगळी उत्तरं पहा. या प्रत्येक मुलाने काहीतरी विचार करूनच उत्तर काढलंय आणि शिक्षकांनी या उत्तरामागचा विचार नीट समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा.
प्रल्हाद गुरुजी, तुमचं काय म्हणणं आहे? मुलं चुकीची उत्तर सुद्धा विचार करून देतात असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच. आता हे मायाचं उत्तर बघा ना. या खालच्या त्रिकोणाला तिने अर्धा म्हटलंय आणि ह्या त्रिकोणाला अर्धा म्हटलंय. त्रिकोण दिसला की त्याला अर्धा म्हणायचं असा विचार केलेला दिसतोय तिने.
काय प्रल्हाद गुरुजी, ठिपका कागद वापरल्यामुळे तुम्ही आधी दाखवलेले सर्व अर्धे भाग त्रिकोणी आकाराचे होते, त्यामुळे मायाचा असा समज होणं साहजिक आहे. पण तिने अर्धा नक्की कशाचा, एक चौरस एककाचा की तीन चौरस एककाचा, ह्याचा विचारच केलेला नाही.
हे प्रांजलचं उत्तर हे जरा मायासारखंच दिसतंय नाही?
असं कसं? मायाचं उत्तर 4 आहे आणि प्रांजलचं 4.5 आहे. दोघींची उत्तरं वेगवेगळी असतील तर विचारही वेगवेगळे असतील ना?
त्यांना असं म्हणायचंय की जसं मायाने आकृतीतला त्रिकोणी भाग म्हणजे अर्धा असा विचार केला ना, तसाच विचार प्रांजलनेही केला. आणि आधीच्या उदाहरणात काय आलं होतं, दोनाच्या अर्ध एक. तेच लक्षात घेऊन तिने मोठ्या त्रिकोणाला एक असं म्हटलंय. आता हा मोठा त्रिकोण दोनाचा अर्धा आहे की तीनाचा अर्धा आहे हे तिने लक्षातच घेतलं नाहीये.
असंही होय, हे लक्षातच आलं नाही माझ्या. गुरुजी, मुलांनी उत्तर बरोबर देऊनही तुम्ही उदाहरण पुन्हा सोडून दाखवलं. हे मुलांना आयतीकरण समजावं म्हणूनच ना?
हो, बरोबर आहे.
सुमित आणि स्वप्नीलही प्रश्न बरोबर सोडवलाय, पण त्यांचा विचार अजूनही आकृतीची दृश्य स्वरूपाची फेरमांडणी करणं असाच आहे. दोघांनी काय म्हटलंय की हा भाग कापून इथे बसवून चौरस पूर्ण करायचा आणि उरलेले हे दोन भाग अर्धा चौरस एकक आहेत.
हे छान समजलं. पण गुरुजी, मुलं अजून आयतीकरणाकडे वळत नाहीयेत, त्यासाठी काय करणार आहात तुम्ही?
मी अजून थोडा सराव घेईन आणि मग पुढे आयताच्या क्षेत्रफळाच्या सूत्रांकडे जाईन.